श्री स्वामी समर्थ. करा फक्त हे एक काम, दुःखांपासून कायमची सुटका होईल. ज्याच्या डोक्यावर आईवडिलांचा आशीर्वाद असतो त्यांना पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आई वडीलच एक असे असतात जे स्वतःपेक्षा आपल्या मुलांची प्रगती खूप व्हावी, त्यांनी पुढे जावे अशी अपेक्षा करतात. आपली प्रगती झालेली प्रत्येकांना कुठे ना कुठे खटकते, परंतु फक्त आपले आईवडीलच असतात त्यांना आपल्याकडे पाहून मनापासून आनंद होतो. आईवडिलांचे आशीर्वाद कधीच वाया जात नाहीत. म्हणूनच आपल्या जीवनात दुःख असेल, काही त्रास असेल, आपल्या जीवनात वारंवार संकटे येत असतील, आपण फक्त आईवडिलांचा आशीर्वाद घ्यावा, आईवडिलांना नमस्कार करावा, आईवडिलांच्या पायावर झुकून आईवडिलांना नमस्कार करावा. नमस्कार केल्याने आपल्यातील अधिकार, आपल्यातील अहम नष्ट होत असतो. आपल्याला मोठ्यांच्या शुभेच्छा व आशीर्वादाची प्राप्ती होते. त्यांच्या शुभमंगल कामनांमुळे आपल्या जीवनातील दुःख व कष्टाचा नाश होतो, आपल्यावरील संकटे दूर होतात. म्हणून दररोज घरातील ज्येष्ठ व्यक्तींना, आपल्या आईवडिलांना, गुरूंना व देवतांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. आपला देखील श्री स्वामी समर्थांवर विश्वास आणि श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.